पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या म्हणजेच P M R D A यांच्या वतीने अनधिकृत प्लॉटिंगच्या विरोधात मोहीम हाती घेण्यात आली आहे. त्याअंतर्गत खेड तालुक्यातील चऱ्होली खुर्द येथील सहा ठिकाणी अधिकृत प्लॉटिंगवर कारवाई करण्यात आली. पी एम आर डी एच्या हद्दीमध्ये अनधिकृत प्लॉटिंग वाढत असल्याच्या तक्रारी प्रशासनाला प्राप्त झाल्या होत्या. शासनाकडील कोणतेही बिनशर्ती परवानगी न घेता लेआउट करून फक्त तात्पुरते रस्ते दर्शवण्यात येतात. त्यामध्ये जागेचा लेआउट नकाशा मंजूर करून घेतला जात नाही. त्यामुळे अशा प्लॉट्सना बांधकाम परवानगी मिळत नसल्याने प्लॉट खरेदीला अडचणी निर्माण होतात. या पद्धतीला अनधिकृत प्लॉटिंग असे म्हटले जाते. या संदर्भात तक्रारी प्राप्त झाल्याने ही कारवाई करण्यात आल्याची माहिती पी एम आर डी एच्या सह आयुक्त डॉक्टर दीप्ती सूर्यवंशी पाटील यांनी दिली. मौजे चऱ्होली बुद्रुक येथील माऊली कृपा डेव्हलपर्स गट क्रमांक त्र्याहत्तर, दत्तकृपा डेव्हलपर्स गट क्रमांक तीनशे पंधरा ऑब्लिक दोन, शिवगणेश पार्क गट क्रमांक तीनशे पंचवीस, गिरीश लांडे शिवगणेश पार्क गट क्रमांक तीनशे पंचवीस मधील सत्तावन्न मीटर, विष्णू पार्क गट क्रमांक तीनशे सहा आणि ग्रीन व्हॅली पार्क या ठिकाणी ही कारवाई झाल्याची माहिती डॉक्टर सूर्यवंशी पाटील यांनी दिली. या ठिकाणी अंतर्गत रस्ता, सीमा भिंत म्हणजेच वॉल कंपाऊंड आणि अंतर्गत फेन्सिंग काढून टाकण्यात आले आहे.